चपातीच्या डब्याच्या टोपणात चहा प्यायला लागली, दुधाच्या खारी खाल्ली.
खारी खाल्ली. कसं असतंय ऐकून घे.
हे बघा हातावर हातावर बघा कसं मस्त पैकी चांदीचं कड, चांदीची अंगठी. सायन्समध्ये हे गरजेचं आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता वरचेवर थंडी वाढत चाललेली आहे. एवढे दिवस वेगवेगळे पदार्थ खाऊन जरा थोडं हलका हलकं वाटायला लागलंय. कांबळी ताईला म्हणलं जरा सकाळ सकाळ मिरच्या भाज. अशा मस्तपैकी मिरच्या भाजायला लावल्या का नाही, जरा लई तळले असं वाटत नाही का? मिरच्या मीठ टाकलंय का त्यात? आच्छी, अजून एकदा आले बघ, आच्छी, अजून एकदा. हा, 1 2 3. हा, मिरच्या कुठून आणल्या त्या?
लय लय तिखट आहे ती मिरच्या
मंडईच्याच असते त्या, कुठून आणल्या ती जाऊ दे सोड.
मंडईच्या.
जरा थोडं मीठ, जरा लईच तेल झाले बघ.
मग तेल
थोडं जेवणात जरा थोडं चांगलं असं मिरच्या खाल्ल्यामध्ये जरा डोक्यातल्या मुंग्या जाते त्या मुंग्या. चटणी, टमाट्याची चटणी.
थोडं चहा पिऊ.
चहा तर केवढा ठेवलाय, एवढं पातेलं भरून चहा, एवढा चहा पिऊन पिऊन, चहा पिऊन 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 वैताग आला एक.
दूध गेली.
दुधाचा वा वा दूध.
चटणी केली चटणी.
आई बघा काय कारण, पिशवीतलं गहू डब्यात वाटायला लागले. डब्यात वाटल्यामुळं काय होतंय, मसुकीड राहत लागत नाही तर चांगलं राहते. हे गहू बा वेगळंच आलेलं बघ, त्याच्यावर गाडीचं चिन्ह आहे. पहिलं त्याच्यावर गव्हाचं चिन्ह होतं, आता काय कंपनीचा प्रचार करायला लागले ते वाटते गव्हाच्या पोत्यावर, आहे का नाही? गाडीचं चिन्ह आहे त्याच्यावर.
आमचे
काय लिहिलंय?
होंडा बुलटचं आहे.
बुलट, बुलट लिहिले, बुलट. किती अर्ध नीट केलंय का?
हा, 2 पाहिजे
आता ही किती पाहिले असेल?
900.
9 शेर. चांगलं आहे, खडखडखड वाजायला लागले. दमाना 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 भरायला लागलाय. या बहिणीला खोकला लागला, तिनं पाणी औषध कशात आणलंय बघ, हे बिसलेरीच्या बाटलीत आणले आणि प्यायला लागली की ते <laughs> हक्के तोंडाला लाव म्हणजे झालं, मग कामच आहे. <laughs> एवढ्या एवढ्या बाटलीत खोकल्याचं औषध आणते ती बिसलेरीच्या. थंडीच्या दिवसात सर्दी खोकला काय कॉमन गोष्ट आहे बघा. सर्दीनं का नाही असं डोळ्यातनं पाणी येतंय, डोकं जड होतंय. त्याच्यामुळं सरकारी दवाखान्यातल्या गोळ्या चांगल्या आहेत त्या खाणं. खाजगी मेडिकल तरी करणं गरजेचं आहे जर लईच त्रास व्हायला लागला तर. पण सरकारी दवाखान्यातले 1-2 गोळे खाल्ली तरी आराम राहते. काय झालं यावा? हा, काय झालं?
दवाखाने हो.
ते काय तिथं आणले की गोळ्या आणली, औषध आणले. ते औषधानं कमी होते खोकला. तुमच्या बहिणीला किती पण वेळा सांगा चहा पित जाऊ नको, पित जाऊ नको. चपातीच्या डब्याच्या टोपणात चहा प्यायला लागली, दुधाच्या खारी खाल्ली.
खारी खाल्ली. कसं असतंय ऐकून घे.
हे बघा हातावर हातावर बघा कसं कण्या उठायला लागले, हाय का?
ऐक की, कसं असतंय कपाना म्हणल्यावर दिसून येतंय.
कसं असतंय? हां, दिसून येते, दिसून येते.
दिसून येत नाही. फुल घेतलं होतं वरनं खाल्ली.
पण ह्याच्यात काय होते, ताटण 2 कप 4 कप जर खपतं या आणि त्याच्यानं ताटण प्यायचं.
चहा पण चहा पिऊन मी तुला म्हणलं होतं का, चहा पिऊन हात दाखव तुझा हात. हो अशा बघा फोड्या उठते ते चहा पिऊन.
काय पोरी तर चिपट्या
हजार वेळा सांगितलं चहा पित जाऊ नको, म्हणजे चहा कमी करायचा, चहा कमी.
तिथं तर एक चिपट्या
इकडं ना अजून हो का हे असं एवढ्या कप भरून चहा पिते ते, कसं होतंय सांग बरं?
ते 0.75 लिटर, 0.75 लिटरचं
एवढा चहा कप भरून, केवढा कप आहे मोठा. हा ते स्टीलची वाटी, एवढी एवढी स्टीलची वाटी असते आणि ह्या कपामध्ये नाही म्हणलं तरी 5 तर बसते. एवढा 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 चहा प्यायल्यावर कसं व्हायचं?
एवढा पिता काय?
हिला चहा पिऊ नको म्हणतोय तरी मी आता लई कमी केला बरं का. पहिल्या व्हिडिओमध्ये बघा किती चहा होता, आता आता एवढा एवढाच थोडाच पितो. चहा प्यायल्यानं काय होतंय, या अशा फुटकुळ्या येते त्या, अशा फुटकुळ्या येते त्या, डोळं जड होते, डोकं जड होतंय, त्याच्यामुळं कमी करायचं. आणि हिचं तर काय हाताच्या दवाखान्यात दाखवलेलं, तिनं पण सिस्टर पण म्हणले चहा कमी कर म्हणले नाही, म्हणून कमी करायचं.
काय करते
आणि ही एवढा एवढं एवढं कप भरून आहे, मोठा मोठा कप, एवढं हे अर्धा अर्धा किलोचा कप असल्यात.
पाव किलो
त्याच्यामुळं खरं सांगतो बरं का, तुम्ही सगळ्यांनी चहा कमी करा. ही कशी मसूर डाळ आहे, अशी असते का मसूर डाळ? आणि मिरच्या मस्तपैकी तळलेल्या भाजलेल्या, मीठ टाकून.
वांग्याचं चटणी दिली का?
अजून काय आहे?
टमाट्याची चटणी दिली.
टमाटे चटणी इथंच ये थोडं.
वांग्याचं नको का?
वांगेच नको, वांग आवडत ना आपल्याला. टमाटे चटणी दे थोडी. या सगळेजण जेवायला या. त्या दिवशी मी कोरवलीत लहान बहिणीच्या घरी होतो ना, तर तुम्हाला सांगतो आमच्या पाहुण्याने का नाही मस्तपैकी खाव्याची पोळी आणल्या, त्या खाव्याच्या पोळ्या. एवढं जर भारी जर चव लागते ना खाव्याची पोळीची, मस्त. तुम्ही खाल्ली असेल बऱ्याच जणांनी, किंवा काही जणांनी खाल्ली नसेल तर त्यांनी खाव्याची पोळी खाऊन बघा, त्याची चव आहे ना आपल्या शेंगाची पोळी किंवा पुरणाच्या पोळी असते ना, त्याच्यापेक्षा एकदम मस्त खाव्याची पोळी लागते, टेस्टी. त्यांनी करतात भात, सांबर, खाव्याची पोळी, अजून उडदाची पापडी, नाही का नाही, मस्त लागते जेवणात. आता इकडं गेलो ना कधी जर आपलं बारक्या बहिणीच्या तिकडं मस्त मस्त छान छान वेगवेगळ्या डिशेस असते त्या खायला, बारकी बहीण करते. गेल्या 4-5 दिवसापासून कांबळेताई ज्वारी आणायचं आणायचं म्हणतात, पण दुकानवाले नव्हतेच. कसे?
260 रुपये.
260 रुपये पाहिली.
दोन पाहिले आहे.
क्वालिटी कशी आहे त्याची, चांगलं आहे का?
चांगले.
आता काय करते, उन्हाला उन्हाला टाकते काय?
टाका.
किडं कुठं आहे त्याच्यात? नाही अरे आहेत की मसू किडा आहेत की ह्याच्यात?
ते दुसऱ्या पोत्यातलं गेलेलं आहे.
हे कांबळे, अरे लय मसू किडा इथं.
रोडवर काय तर घाणच आहे की.
होय मसू किडा आहे की ना, मसू किडा आहे त्या ह्याच्यात. टाक टाक टाक, उन्हाला टाक.
चलो.
नाणीनं पण आणली ज्वारी. ह्याच्यात कुकर का ठेवलंय नाणे? मला काय गणित कळलं नाही कुकरचा. कुकर कशाला ठेवलाय त्याच्यात ज्वारीच्या ह्याच्यात? मसुकिडे त्याच्यात गोळा करणार आहेस काय?
<laughs> गावाकडं असंच असतंय बघा मित्रांनो. <laughs> रस्त्यावर ज्वारी वाळू घाल, गहू वाळू घाल, चांगलं पसरून टाक बरं का उन्हाला, सगळं मसुकीड जाते. पंढरपूरच्या कॉलेजवरनं अचानक एंट्री मारलेला भाचा. काय काम काढलंय बरं आता?
काय नाही, बँकेत आहे.
बँकेचं काहीतरी लेकराचा काहीतरी प्रॉब्लेम आलाय, सारखं हे अपडेट राहिलं ते अपडेट करायचं आहे, आधारला बँक अपडेट करायची, बँकेला आधार अपडेट करायचा आहे, पॅन कार्डला बँक अपडेट करायचे, मोबाईलला पॅन कार्ड करायचं आहे.
सगळं अपडेटच करायचं आहे.
कधी बघल तेव्हा लेकराचं नुसतं अपडेटेड चालू असते. कॉलेज कसं चालू आहे?
निवांत.
बॅग बिग काय आणली नाही, असाच आला. आता बँक बंद आहे, 4 वाजता बँक बघणार, चेक करणार आणि मग लगेच कॉलेजला रवाना कॉलेजला. बरं, लय फास्ट जीवन आहे गड्याचं. काय कलर चांगला आहे, कॉटनचा आहे का?
काय माहित.
पॅन्ट स्टिचेबल आहे? हां,
मला काय कापडातलं कळत नाही. चांगलं दिसलं की मला.
मस्त नाही, चांगलं दिसतंय, मस्त आहे एकदम. कपड्याचं हे आहे ना, सूत मस्त आहे, चांगलं. कॉलेज म्हणले की अशीच कपडे घालायचे, स्टायलिश. पॅन्ट पण एकदम कम्फर्टेबल आहे काय पॅन्ट?
एक नंबर. उलट फिटिंग करून घेतले.
एक नंबर. हां, फुल फिटिंग.
फिटिंग करून आणले.
कॉलेजला फिटिंगच लागते. हां, मस्तपैकी चांदीचं कडं, चांदीची अंगठी.
हम्म.
सायन्समध्ये हे गरजेचं आहे का, लागतंय का प्रयोग करताना?
अवश्य. मग काय.
<laughs> आहे जरा त्यातली थोडी ज्वारी देते का यावाला नीट करायला? बघू दिसतंय का त्याच्यात, दे पाटीत जरा थोडी. यावा नीट करून दाखवते का जरा ज्वारी? आ मग आता परशीवर असा हात करत होती की फिरवत होती की, जरा थोडी दे त्याला, येते ते का बघू.
अडचण आहे.
मस्त किड खड काढायला काढते का? आ नाही काढत. चहा पिली का चहा? संध्याकाळचं बघा कांबळे ताई मकाची भाकर करायला लागली आणि आई उसळ. कसली उसळ करते आई? कांदा टमाटा टाकून वरण केलंय का?
वरण केलंय आता.
Very good. थंडीचं जरा हलकं हलकं खाल्लेलंच बरं असतंय.
वरण भात लावलाय.
वरण भात लावलाय शेगडीला. आणि उसळ कसली करताय? मोड आलेली. रात्री भिजायला ठेवली होती काय?
बांधून ठेवलं.
बांधून ठेवलेली. आणि मकाची भाकर एव्हासाठी. चला तर मित्रांनो, संध्याकाळ झालेली आहे. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला? नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद, बाय बाय.